नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता स्वतःच्या हक्काच्या घरात प्रवेश मिळावा म्हणून प्रिया आणि थेट अश्विनने एक युक्ती लढवलेली असते. त्या युक्तीप्रमाणे आता प्रियाला स्वतःला जाळून घ्यायचं आहे आणि सुभेदारांच्या घरात प्रत्येक व्यक्तीला इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा विचार फायनल ठरलेला असतो. अश्विन म्हणत असतो, प्रिया हे बघ, एकच गोष्ट लक्षात ठेव, आपल्याला जर घरात प्रवेश हवा असेल ना तर आपल्याला फायनली आता सगळं काही सिस्टमच हलवून टाकावं लागणार आहे. त्यावर आता अश्विनला जवळ घेत प्रिया म्हणत असते, अश्विन अशीच साथ कायम दे मला, खरंच तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे. त्यावर अश्विनला खूप भारी वाटतं हे ऐकून. अश्विन म्हणत असतो, thank you so much Priya, खरंच तू माझ्या आयुष्यात आल्यापासून मी खूपच खुश आहे आणि तुझ्याशिवाय राहण्यात मला अजिबातच अर्थ वाटत नाही. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, प्रिया एकच गोष्ट लक्षात ठेव, तू आणि मी कधीच वेगळे होऊ शकत नाही, कारण आपण एका झाडाच्या पानाप्रमाणे आहोत, एका साईडला तू एका साईडला मी. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, चल अश्विन, आपल्याला लवकरात लवकर आपला जो काही एक प्रोग्राम आहे तो सेट करायचा आहे. त्यावर अश्विनला आता प्रियाने हाताला धरून तिथून बाहेर काढलेलं असतं आणि सुभेदारांच्या घरात जात आता प्रियाने एकच गोंधळ घातलेला असतो, आई आई प्लीज विचार करा ना माझा, द्या ना मला साथ. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, नाही हा अजिबात नाही, या घरात येण्याचा विचार देखील मनात आणू नकोस तू, आणि तुझ्यासारखी सून मला माझ्या घरात नकोय. त्यावर आता सायली म्हणत असते, अहो आई असं काय करताय? या प्रियाला आपण आता फाट्यावर मारलं आहे तरीही लाजग्यागत इथेच आहे. त्यावर प्रतापराव म्हणत असतात, सायली आता तुझ्या मनात काय आहे त्याप्रमाणे कर तू, तुला हिला हाकलायचं असेल हाकल, तुला हिला इथे ठेवायचं असेल ठेव, पण हिच्याकडनं प्रचंड काम करून घ्यावं लागेल. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, हो बाबा मी काम करायला तयारच आहे, तुम्हाला तर माहिती आहे मधल्या काळामध्ये मी कसे हॉटेल चालवत होती. त्यावर आता कल्पना म्हणत असते, काय बोलतेस तू, हे हॉटेल चालवत होती म्हणे, काय संबंध तुझा आणि हॉटेलचा? त्यावर आता प्रियाला शेवटी असं बोलावं लागतं, मला जर तुम्ही या घरात घेणार नसाल ना तर मला शेवटचं पाऊल उचलावं लागेल. त्यावर कल्पना म्हणत असते, शेवटचं पाऊल म्हणजे नेमकं काय करणार आहेस तू? त्यावर प्रिया म्हणत असते, मी आणलेला रॉकेलचा कॅन मी स्वतःवर ओतून घेऊन स्वतःला पेटवून टाकेन. याचा अर्थ कळतोय का तुम्हाला? उद्या तुम्हालाच पोलीस पकडतील आणि थेट तुरुंगात टाकतील. त्यावर लगेचच आता प्रतापराव म्हणत असतात, वाह वाह प्रिया, खरंच मानलं तुला, काय बदला घेतेस तू. अगं थोडा तरी विचार कर, इथे समोरासमोर राहून तू जर अशा प्रकारे आमच्या विरोधात तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न करशील ना तर तूच अडकशील.
त्यावर प्रियाने आता मागचा पुढचा विचार न करता थेट रॉकेल आपल्या अंगावर ओतून घेतलेलं असतं आणि तेवढ्यात प्रियाला आता मागून सायली म्हणत असते, प्रिया फक्त रॉकेल ओतून काय होणार नाहीये, त्याला पेटवणं सुद्धा गरजेचं आहे. थांब, मी पेटवते तुला. आणि लगेचच सायलीने आतून देवघरातून माचीस आणलेलं असतं. आता माचीस जवळ आणताच प्रिया खूपच घाबरते आणि प्रिया स्वतःशी बोलत असते, बाप रे, या सायलीने जर पेटती काडी माझ्यावर फेकली तर माझा ओम भट स्वाहा होऊन जाईल. देवा, काय करू मी? मी तर या सुभेदारांना घाबरवण्यासाठी हे सगळं केलं आहे, पण यांना जर कळलं की मी मुद्दामून करते तर मात्र माझं काही खरं नाही. अशातच आता अश्विन म्हणत असतो, आई, मॉम, मॉम पाहतेस ना, प्रिया स्वतःचा जीव द्यायला तयार आहे, मग मला सांग ना, ती खरंच वाईट असेल का? त्यावर कल्पना म्हणत असते, अश्विन अजूनही तिचा तुझ्यावर एवढा प्रभाव आहे की तू आम्हा सगळ्यांना उलट बोलतोस, फाट्यावर मारतोस. त्यावर लगेचच आता अश्विनला कल्पना म्हणत असते, तू मला शिकवायची गरज नाहीये मी कोणाशी कसं वागायचं, कारण मला माहिती आहे एका व्यक्तीला जर काही हवं असेल तर त्याने ते स्वतःच मिळवलं पाहिजे, इतरांची मदत न घेता. अशातच आता सगळं काही ठीक होत असताना शेवटी प्रियाला सायलीने हातात माचीसची काडी दिलेली असते आणि माचीस दिलेलं असतं. सायली म्हणत असते, घे प्रिया, स्वतःला पेटवून घे तू. त्यावर आता अश्विनची बायको म्हणजेच ही जी प्रिया असते ती म्हणत असते, Sayali I am so sorry, पण मला माचीस चालवता येणार नाही. त्यावर आता सायली प्रियाला माचीस चालवून देण्याचं टेक्निक शिकवत असते. त्यावेळेला कल्पना म्हणत असते, सायली बस कर, हिला आत्ताच्या आत्ता इथून हाकलून दे, मला ही माझ्या डोळ्यासमोर नकोय. त्यावर सायली म्हणत असते, अहो आई, मी तेच करायला आली आहे, काळजी करू नका तुम्ही, हिला अक्कल शिकवल्याशिवाय मला बरं वाटणार नाही. अशातच आता थोडा वेळ जातो, पण प्रियाला अजूनही खूपच भीती वाटत असते. त्यावेळेला अश्विन म्हणत असतो, चल प्रिया आता फ्रेश हो, कसं आहे ना, शेवटी या घरात आपली किंमत कोणच ठेवत नाही. त्यावर कल्पना म्हणत असते, अजून तुम्ही दोघं इथेच आहात, चला चालते पडा. त्यावर लगेचच आता कल्पनाची सून सायली म्हणत असते, आई आता हे तिघं आलेत ना, छान गरमागरम जेवून द्या ना. त्यावर लगेचच आता अस्मिता बोलत असते, डोकं फिरलंय का सायली तुझं? या नालायक व्यक्तीला तर मी माझ्या घरात घेण्याचं स्वप्नसुद्धा पाहू शकत नाही. त्यावर आता थेट मागून आत शिरत असलेल्या सायलीला एका व्यक्तीने असं म्हटलेलं असतं, तुम्हाला आता थोड्याच वेळामध्ये एक मेसेज येईल, तो मेसेज आला की त्याचा OTP मला सांगा. इकडे आपण पाहतोय आता प्रियाला हाताला धरून सायलीने घराबाहेर काढलेलं असतं. प्रिया म्हणत असते, सायली तू काय स्वतःला या घराची मालकीण समजते की काय? त्यावर सायली म्हणत असते, मालकीण नाही, पण या घरातील मी एक सदस्य आहे, जसे बाकीचेच मला सगळे सिनियर आहेत. त्यावर प्रिया म्हणत असते, हो ना, मग माझ्याही नवऱ्याचं घर आहे हे, मी इथे राहू शकते. त्यावर सायली म्हणत असते, नाही हा नाही, तू या घरात अजिबातच राहू शकत नाही, जेवढं सांगितलंय तेवढं त्यावर लक्ष ठेव. त्यावर आता अस्मिता शेवटी सायलीला म्हणत असते, सायली योग्य वागतेस तू, मला तर ही अजिबातच आपल्या याच्यावर नकोय. त्यावर प्रिया चिडते आणि बोलू लागते, तुम्ही सगळे जर माझ्या विरोधात असाल ना तर लक्षात ठेवा, माझा नवरा हा माझ्या बाजूने आहे आणि जर माझा नवरा माझ्या बाजूने असेल ना तर मी कितीही मोठी जम मारू शकते. त्यावर लगेचच आता मागून प्रियाचा भाऊ हा व्यक्तीला म्हणत असतो, जे शक्य नाही आहे ते बोलायचं नाही, कारण मग आपलं चार चौघात तोंड दिसतं. त्यावर प्रिया म्हणत असते, अरे बाबा अगदी बरोबर बोललीस तू, ह्याच्यासाठी पैसा तर लागतोच ना. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.